नमस्कार मित्रांनो, निसर्ग भ्रमंती या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, सध्या जून महिना चालू आहे आणि या जून महिन्यामध्ये मृग नक्षत्र हे निघतं मित्रांनो. आणि या मृग नक्षत्रामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो मित्रांनो. सर्व शेतकरी बांधव हे देखील या मृग नक्षत्राची आतुरतेने वाट पाहत असतात मित्रांनो. आणि या मृग नक्षत्राचं खास वैशिष्ट्य, शेतकरी जोपर्यंत या मृग नक्षत्रामध्ये पुरेसा पाऊस पडत नाही पेरण्यालायक, तोपर्यंत शेतकरी शेतामध्ये कुठल्याही पद्धतीची बी बियाणाची पेरणी करत नाही मित्रांनो. आणि हे मृग नक्षत्र आणि त्यामध्ये पडणारा पाऊस या जमिनीवर खास वैशिष्ट्य घेऊन, काही रहस्याचं वैशिष्ट्य घेऊन येत असतो मित्रांनो. आणि या मृग नक्षत्रामध्ये विविध प्रकारचे कीटक, किडे, कृमी, नवीन वनस्पती या या मृग नक्षत्रामध्ये उदयास येत असतात मित्रांनो. मित्रांनो, मृग नक्षत्राचं येणं हे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं ठरतं मित्रांनो. याच मृग नक्षत्रामध्ये जमिनीवर काही विशिष्ट प्रकारचे जीवजंतू जन्मास येत असतात मित्रांनो. ते फक्त आणि फक्त मृग नक्षत्रामध्येच काही जीवजंतू आपणाला दिसून येत असतात. अगदी त्याच पद्धतीचा जीव जंतू किंवा कीटक आपणाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी तुम्हाला हा एक कीटक दिसतो मित्रांनो. हा कीटक बघा मित्रांनो, हा पूर्णपणे अष्टपाद असलेला हा कीटक आहे मित्रांनो. या कीटकाचा रंग हा पूर्णपणे लाल आहे आणि यावर याचं आवरण जर आपण पाहिलं तर हा लाल मखमली कपड्याचं आवरण असलेला हा भासतो मित्रांनो. याचं आवरण हे पूर्णपणे मखमलीसारखं दिसतं मित्रांनो. याला आमच्या भागामध्ये मिरगाचा किडा, मृग किडा असं म्हटलं जातं मित्रांनो. आपल्या भागामध्ये याला काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, हा कीटक फक्त आणि फक्त मृग नक्षत्रामध्येच दिसतो मित्रांनो. मित्रांनो, या कीटकाचं दिसणं म्हणजे मृग नक्षत्रामध्ये पाऊस येण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. हा किडा, याचं आवरण जर पाहिलं तर पूर्णपणे मखमली, लाल रंगाची मखमली असलेलं आवरण असलेला हा किडा आपणाला इथे पाहायला मिळतो मित्रांनो. हा फक्त मृग नक्षत्रामध्येच दिसून येतो आणि याच्या दिसण्यामुळेच शेतकरी किंवा काही जुनी जाणकार मंडळी पावसाचा अंदाज लावू शकतात मित्रांनो. किंबहुना पूर्वी काही माणसे, जुनी माणसे अशा प्रकारच्या किड्याच्या दिसण्यावरून पावसाचा अंदाज अचूकपणे वर्तवत होते मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये या कीटकाची माहिती तुम्हाला आवडल्यास या व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक हे निश्चित करताल अशी अपेक्षा आपणा सर्व दर्शकाकडून मी या ठिकाणी व्यक्त करत आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.